ओबीसी आरक्षणातील घुसखोरी आणि बनावट जात प्रमाणपत्रांविरुद्ध डॉक्टर प्रवीण तायडे यांनी सिंदखेड राजा येथे उपोषण सुरू केले असून आज तिसरा दिवस आहे. त्यांची प्रमुख मागणी म्हणजे ओबीसी आरक्षणाचा खरा लाभ फक्त पात्रांना मिळावा आणि बनावट प्रमाणपत्र धारकांवर तात्काळ कारवाई व्हावी. गेल्या अनेक वर्षांपासून इतर समाजातील लोक बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे आरक्षणाचा फायदा घेत असल्यामुळे ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांचे आणि तरुणांचे हक्क हिरावले जात आहेत. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठीच डॉक्टर तायडे यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. ओबीसी समाजात वाढत चाललेल्या असंतोषाला या आंदोलनामुळे नवीन दिशा मिळेल का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिजाऊ सिंदखेड राजा शहरामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ऐतिहासिक नगरीमध्ये ओबीसी बांधवांच्या न्याय हक्कासाठी साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. हे साखळी उपोषण याच्यासाठी आहे की मराठा समाजाचे नेते सन्माननीय जरांगे पाटील हे मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमच्या ओबीसी बांधवांची तीव्र इच्छा आहे, परंतु हे आरक्षण ओबीसी बांधवांच्या ताटातलं न देता त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं, माझ्या मराठा समाजासाठी कायदा तयार करण्यात यावा आणि आरक्षणाची मर्यादा वाढवावी. आणि मी सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये जातीनिहाय जन जनगणना करून सर्व समस्त बांधवांना या ठिकाणी समान आरक्षण देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा अशी मागणी या ठिकाणी करतो. आणि जर ओबीसीच्या आरक्षणाला जर धक्का लावला तर संपूर्ण भारत देशामध्ये ओबीसी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून हा बौद्ध समाज ओबीसी बांधवांच्या पाठीमागे उभा राहील, याची सर्वांनी दक्षता आणि नोंद घ्यावी. धन्यवाद.
दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पासून काल रात्रीपासून साखळी उपोषणाला संपूर्ण ओबीसी बांधव या साखळी उपोषणाला भेट देत आहेत आणि ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या त्या अनुषंगानं आज जिजाऊ राजवाड्यासमोर साखळी उपोषणाला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि असंख्य ओबीसी बांधव या साखळी उपोषणाला भेट देत आहेत. तरी शासनाने जी त्वरित दखल घेऊन ओबीसीच्या ज्या ज्या मागण्या आहेत, आम्ही जे जे पत्र व्यवहार शासनाला केलेले आहेत, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या पण मागण्या असतील त्या आमच्या पूर्ण कराव्या अशी समस्त ओबीसी बांधवांच्या वतीने आम्ही शासनाला मागणी करत आहोत. तरी त्वरित याची दखल घेऊन या साखळी उपोषण लवकर सोडावे अशी मी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.